भारत माता की जय, सियावर रामचंद्र की जय.
शूटिंग घेताना थोडं पाठीमाग पाठीमाग.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बांगलादेशात हिंदू धर्मियांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे आणि पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना निवेदन देण्यात आलं. akole शहरातील महात्मा फुले चौकातून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी जय श्रीराम अशा अनेक घोषणांनी akole शहर दणाणून गेलं होतं. हिंदू धर्मानं समस्त जगाला मानवतेचा धर्म शिकवलाय. अत्यंत सहिष्णू असणाऱ्या हिंदू धर्माबाबत बांगलादेशमध्ये मात्र काही कट्टरतावादी धार्मिक द्वेषभावना निर्माण करून तेथील स्थानिक हिंदूंचा छळ करत आहेत. याचा akole तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. बांगलादेशातील आध्यात्मिक गुरु चिन्मय कृष्णदास यांना नुकतीच अटक करून त्यांना तुरुंगात डांबलंय, तर अनेक हिंदूंना लक्ष्य करून त्यांना मानसिक त्रास दिला जातोय. या विविध घटनांमुळे बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू बांधव हा भयभीत झालाय. जगामध्ये कुठेही हिंदू धर्मीय किंवा अल्पसंख्याक धर्मियांवर होणाऱ्या अत्याचार हा अत्यंत चुकीचा असून मानवता धर्म जोपासण्यासाठी महाराष्ट्र व भारत सरकारने तातडीनं पावलं उचलून बांगलादेशमधील हिंदू धर्मियांना दिलासा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मोर्चात मनसे तालुकाध्यक्ष दत्ता नवले, भाजपचे ज्येष्ठ नेते सीताराम भांगरे, रमेश राक्षे, संजय वाघचौरे, राहुल ढोक, पियुष पंजाबी, राहुल देशमुख, रोहिदास धुमाळ, भीमा देशमुख, सोपान देशमुख, राहुल शेटे, भाऊसाहेब चव्हाण, भारत चव्हाण, नामदेव गोरडे, धनंजय संत, अनिल भळगट, भाऊसाहेब नाईकवाडी, अरुण ढेकणे, शिवाजी गायकवाड, सचिन जाजू, वेदांत चौधरी, गौरव वाघमारे, ऋषिकेश चौधरी, बापू टेके आदी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा हा रिपोर्ट.
बांगलादेशामध्ये सत्तांतर झालं आणि त्या सत्तांतरानंतर त्या ठिकाणी हिंदूंचा जो छळ सुरू झाला तो छळ अतिशय निंदनीय आहे. एका साधूवरती एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये केसेस करून त्यांना रस्त्यावरती आणून पोलीस स्टेशनमध्ये बंद केलं गेलं. हिंदूंची अनेक घरं जाळली गेली, महिलांवरती आणि अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार केले की जे ह्या ठिकाणी मी मुलाखतीमध्ये सांगू इच्छित नाही, परंतु ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल झाले त्या ठिकाणी हिंदूंचा प्रचंड प्रमाणात छळ केला गेला. म्हणून या ठिकाणी बजरंग दल असेल, राष्ट्रीय बजरंग दल असेल, विविध पक्षाचे कार्यकर्ते यांनी जी हाक दिली त्या हाकेला ओव देऊन akole तालुक्यातला हिंदू समाज या ठिकाणी आला, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि बांगलादेशाचा निषेध करून नजीकच्या कालखंडामध्ये हे अन्याय अत्याचार जर सहन झाले नाही तर आम्हालाही वेगळा विचार करावा लागेल, अशा पद्धतीचं या ठिकाणी नमूद करतो. जय श्रीराम.
खरं तर बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार झाला, हा अत्याचार काय हा कालचा, आजचा किंवा दोन महिन्याचा, एक वर्षभराचा नाही आहे. गेली हजारो वर्षापासून हिंदूंवर कायम अत्याचार होत गेले आणि आम्ही बहुसंख्याकाचा अल्पसंख्याकांवर येत गेलो, तरी पण आम्ही शांत का राहतो हा मोठा प्रश्न आहे. तरी सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना माझी विनंती आहे का प्रत्येकाने आपल्या घरामध्ये शस्त्र ठेवावी, शस्त्राचं प्रशिक्षण घ्यावं आणि इथून पुढे जर कोणता नालायक जर कोणत्या समाजाने जर आमच्यावर अत्याचार केले तर त्याला कापण्याची ताकद आमच्यामध्ये असली पाहिजे. उद्या जर अशी जर परिस्थिती जर भारतामध्ये जर उद्भवली तर आज तर आम्हाला शस्त्रसुद्धा चालवता येत नाही. आम्हाला पळून जरी जायचं ठरलं तरी आम्हाला पळण्या इतकी ताकद आमच्यामध्ये नाही. किती दिवस आम्ही सगळे अत्याचार सहन करणार? सगळ्यांना माझी विनंती आहे का सर्वांनी शस्त्राचं प्रशिक्षण घ्या. आजपर्यंत आम्ही सहन केलंय, इथून पुढे आम्ही सहन करणार नाही, हिची सगळ्यांना इथं ग्वाही देतो आणि जय श्रीराम.
आज आज akole तालुक्यामध्ये सर्व सकल हिंदू समाजाने बांगलादेशमध्ये होणारा जो हिंदूंवर अत्याचार आहे त्याच्या निषेधार्थ बहुसंख्याक म्हणून आज सगळ्यांनी आज तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा आणला. अतिशय शिस्त पद्धतीने हा मोर्चा आज पार झाला. आज बांगलादेशमध्ये जी परिस्थिती हिंदूंवरती आलेली आहे ती काही काळानंतर भारत देशावरती ही येऊ शकते. त्याच्यामुळं मी सर्व हिंदू समाजाला सांगू इच्छितो की आज नाही तो कल नाही, कटेंगे तो बटेंगे. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी हा ह्या भारत देशामध्ये आज मोर्चा दहा तारखेला मोर्चा प्रत्येक हिंदू समाजाने काढलेला आहे आणि akole तालुक्यामध्ये प्रचंड बहुसंख्येने समाज उपस्थित आहे. जय श्रीराम.
गेल्या जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून आणि त्यातली त्यात ज्यावेळी बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं त्यानंतर जाणीवपूर्वक हिंदू समाजाला पाकिस्तानच्या मदतीनं बांगलादेशमध्ये जो हिंदू समाज समाजावर जो अन्याय अत्याचार चालू आहे त्याची या भारत सरकारने गांभीर्यानं दखल घेतली पाहिजे.
आणि जागतिक मानवाधिकार संघटना म्हणून जे काम करतात, भारतात ज्यावेळी अतिरेकी हल्ले झाले त्यावेळी त्या अतिरेकी हल्ल्यांवर अतिरेक्यांवर कारवाई करताना मानवाधिकारवाले जिवंत होते, मग आता नेमके ते वारलेत का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. माझी भारत सरकार आणि मानवाधि जागतिक मानवाधिकार संघटनेला विनंती आहे का आपण तात्काळ या बाबीमध्ये लक्ष घालावं, अन्यथा भारत सरकारनं सैन्य कारवाई जरी त्या बांगलादेशावर केली तरी चालेल, पण जगातला जो हिंदू आहे, आपण रशिया युक्रेन युद्ध झालं तिथले भारतीय आपण आपल्या विमानाने घेऊन आलो, मग बांगलादेशमधले जे हिंदू आहेत, बांगलादेशमधले जे आपले लोक आहेत ते आपले नाहीत का, हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आणि म्हणून बांगलादेशमध्ये जे अनन्वित छळ अत्याचार चालू आहेत त्याच्यात भारत सरकारनं तात्काळ हस्तक्षेप करून तातडीनं हिंदूंना न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली पाहिजे. अन्यथा देशामध्ये आता हे दहा तारखेला जे आंदोलन सुरू झालं, बऱ्याच दिवसापासून याची समाजामध्ये चर्चा होती, याचा आत्ता उद्रेकाला सुरुवात झाली. भारतातली अंतर्गत सुरक्षा व्यवस्थित ठेवायची असेल तर बांगलादेशमधला हिंदू सुरक्षित राहिला पाहिजे, पाकिस्तानमधला हिंदू सुरक्षित राहिला पाहिजे, अशा प्रकारची सर्वसामान्य माणसाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेशी भारत सरकारने, केंद्र शासनानं प्रामाणिक राहून कारवाई करावी अशी या निमित्तानं मागणी करतो. धन्यवाद.
खरं तर खरं तर आत्तापर्यंत ज्या गोष्टी आपण सहन केल्या त्या करण्याची इतकं आत्तापर्यंत गरज नव्हती, पण आता जे बांगलादेशमध्ये चाललेलं आहे ते अतिशय घृणास्पद असे आहे आणि त्याच्यासाठी इथे सगळे हिंद सगळे हिंदू बांधव, हिंदू दोनच भगिनी आल्या आहेत. मला तर खरं त्याच्याबद्दल नवल वाटतंय, कारण की आज बांगलादेशमध्ये काही फक्त पुरुषांवर अत्याचार होत नाही आहेत, ते महिलांवर, अगदी लहान मुलांवर, फार अगदी जन्मदा घेतलेल्या लहान बाळांवर सुद्धा अत्याचार होत आहेत. आणि महिलांवर होणाऱ्या अत्या अत्याचारासाठी आज खरं तर महिलांचा जास्त प्रमाणात इथे म संघटन हवं होतं, सहभाग हवा होता, पण ती गोष्ट सोडता आज जेवढे कोणी हिंदू म्हणून इकडे एकत्र आलेले आहेत तर त्याबद्दल बांगलादेशमध्ये होणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा इथे सगळ्या सगळ्या हिंदू बांधव भगिनींतर्फे जाहीर निषेध व्यक्त करते.
हे बघा, आपण बघताय आता बांगलादेशामध्ये जी परिस्थिती उद्भवली आहे, हिंदूंवर जो अत्याचार आहे, अनेक आपले मंदिर असेल, इस्कॉन असेल, आपल्या साधूंवरती अत्याचार आहे, आपल्या मुलांना शाळेत जाऊन देत नाही, मुलींना शाळेत जाऊन देत नाही आणि शाळेत गेल्यानंतरची ती अवस्था आपण बघितलेली आहे, सगळे व्हिडिओज व्हायरल होत आहे. परंतु आता हिंदूंनी जागं होणं गरजेचं आहे. खरं तर गीतेमध्ये याचा उल्लेख केला आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आता खऱ्या अर्थाने आपल्या हिंदूंना जागा होण्याची वेळ आलेली आहे. हिंदू जागा होईल आणि हिंदू कधी पहिला खडा मारत नाही. एकदा का हिंदूंनी खडे मारायला चालू केले तर ही तुमची पळताभुई थोडी होईल. या निमित्ताने आजच्या या मोर्चाच्या रूपाने खरं तर अख्ख्या महाराष्ट्रभर आज मोर्चा निघतोय, अनेक पक्षांच्या वतीने, अनेक बजरंग दलांच्या वतीने सगळीकडून मोर्चा निघतोय. आम्ही देखील akole तालुक्यात या सकल हिंदू समाजाच्या वतीने हा मोर्चा काढतोय. त्याला बांगलादेशाच्या मुसलमान, बांगलादेशाच्या हिंदूंना जो अत्याचार चालू आहे त्याविषयी आम्ही जाहीर निषेध करतो. जय जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.